हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत, वांगे आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर वांगी आपल्याला 4 फोडींमध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि बटाटा आपला छोटे छोटे तुकडे करून आपल्याला बटाटा चौकोनी कट करून घ्यायचा आहे. वांगी ही प्रत्येकजणच बनवतात, पण बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते. तर आज तीच पद्धत मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. तर वांगी आपल्याला कट केली ना की लगेच पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे वांगं काळं पडत नाही. तर चला वांग्याचं एका साईडला ठेवूया आणि आपण दुसरी तयारी करूया. तर आपल्याला एक छोटंसं वाटण काढायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि आपल्याला काय खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि मिक्सरला आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणाची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर चला वाटणसुद्धा वाटून झालेलं आहे, तर एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतली होती. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि छान अगदी तेलावर व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की लगेच आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि एक मोठा मीडियम आकाराचा आपल्याला बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, तो तेलावर घालून छान आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर चला तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब तुमचं खूप लाख मोलाचं आहे. तर पाहू शकता इथे कांदासुद्धा अगदी छान परतलेला आहे. त्यानंतर आपण एक छोटा मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. अगदी कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो कांद्यावर छान अगदी व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतवून घेऊया. तर चला कांदा आणि टोमॅटोसुद्धा अगदी छान परतलेला आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पहा इथे वाटणसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. नेहमीच तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वांग्याची रेसिपी बनवत असाल, पण एकदा ह्या पद्धतीने नक्कीच बनवा. अगदी छान होते आणि तेवढीच चमचमीत होते. वांगं न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर पाहू शकता वाटणसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. त्यानंतर आपण काय मसाला ॲड करूयात. तर इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर कांदा लसूण मसाला 1 चमचा, अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला छोटा चमचा मटण मसाला घालायचा आहे आणि छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे.
त्यानंतर आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायची आहे आणि मसालेसुद्धा अगदी छान व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहेत. अगदी त्यासुद्धा मसाल्याने ही भाजी अगदी चमचमीत होते. तर पाहू शकता मसालेसुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत मी ते परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जे वांगी आणि बटाटा कट करून घेतला होता ते घालायचं आहे. एकदम वेगळ्या पद्धतीचे आणि सकाळच्या घाईगडबडीमध्ये म्हणा किंवा अगदी झटपट म्हणा, अगदी पटक्याने ही रेसिपी होऊन जाते आणि दुसरी भाजीसुद्धा करायला लागत नाही. ही भाजी केल्यानंतर अगदी भातासोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा आपण ही भाजी खाऊ शकतो. तर वांग आणि बटाटा मसाल्यावर घातल्यानंतर छान अगदी आपल्याला व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचे आहेत. ह्या भाजी जर तुम्ही केली ना हो तर एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी खाताल, ते सुद्धा अगदी चुरून खाताल, एवढी चमचमीत होते. आणि नेहमी ह्याच पद्धतीने ही वांग आणि बटाट्याची भाजी बनवाल. तर पहा इथे वांग आणि बटाटासुद्धा मसाल्यामध्ये अगदी छान मी परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला अगदी तरी छान येते आणि चवसुद्धा भाजीची कमी होत नाही. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला परत अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तर रंगावरूनच तुम्ही ओळखू शकता की भाजी खायला किती सुरेख असेल. तर पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता, एवढी मस्त चमचमीत ही भाजी झाली होती. तर पहा इथे पाणी घातल्यानंतर छान अगदी व्यवस्थित आपल्याला वांगा आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा इथे भाजीला रंग देखील खूप सुंदर आणि तरीसुद्धा भाजीला खूप छान आलेली आहे. तर वांगा आणि बटाटा शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. तर इथे मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. तरी आपली वांग आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तो सुद्धा अगदी नवीन आणि सोप्या पद्धतीने. तर चला बाय.